फुरसुंगी उरळी देवाची नगर परिषदेची स्थापना झाल्यापासून पहिलीच निवडणूक येत्या दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होत असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष Ajit Pawar गटाकडून उमेदवार म्हणून अमोल हरपळे, वंदना पुणेकर निवडणूक लढवत आहेत. आणि फुरसुंगी उरळी देवाची नगर परिषदेची ही प्रथमच निवडणूक असल्यामुळे उमेदवारी कोणाला मिळणार आणि कोणता पक्ष बाजी मारणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली असतानाच फुरसुंगी येथील प्रभाग क्रमांक सहा मधून अमोल हरपळे, वंदना पुणेकर निवडणूक लढवत असून राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar पक्षाकडून त्यांना उमेदवारी मिळाली आहे. त्यांच्या प्रचाराचा शुभारंभ फुरसुंगी येथील शंभू महादेव मंदिरामध्ये नारळ वाढवून करण्यात आलाय आणि या प्रसंगी हडपसर विधानसभेचे आमदार चेतन तुपे, सुरेश अण्णा घुले, पॅनल प्रमुख गणेश आबा ढोरे यासह नेते आणि असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यामध्ये महिलांची उपस्थितीही लक्षणीय होती.
पण आज आपण सगळे शंभू महादेवाच्या मंदिरामध्ये जमलेलो आहोत आणि मला आठवतंय, मी साधना बँकेच्या इलेक्शनच्या वेळी पण इथेच सगळे आमचे जेवढेचे जेवढे डायरेक्टर आज आहेत ते सगळे इथं आलतो, इथून प्रचाराचा नारळ फोडला. आणि फुरसुंगी गावचं आणि शंभू महादेवाचं एक वेगळंच असं नातं आहे. या महादेवाचा आशीर्वाद या पंचक्रोशीवर आहे आणि त्याचा आशीर्वाद मात्र आम्हाला साधना बँकेला लाभला होता. आमचं अख्खच्या अख्खं पॅनल निवडून आलतं, कारण आमचं योगायोग कसा असतो बघा, आमचंच पॅनल अख्खं होतं, बाकीच्या सगळ्यांची लंगडी लंगडी पॅनल होती, कुणाची आठ नऊ होती, कुणाची कशी होती. त्याच्यामुळं सगळीच्या सगळे उमेदवार मात्र साधना बँकेला मी उभे केले होते आणि शंभू महादेवाच्या आशीर्वादाने मतदारांच्या पाठिंब्याने आमची सगळीच्या सगळी सीटं निवडून आली होती. त्याच्यामुळं योग परत परत येत असतो, इतिहासाची पुनरावृत्ती परत होत असते. त्यामुळं येत्या तीन तारखेला दोन दोनला निकाल, मी निकालाचं म्हणतो, मतदानाचं तर मी निकाल सांगतो. मतदान तुम्ही सगळेजण करताय, आता सगळे आहेत इथं, सगळे प्रमुख चेहरे दिसत आहेत. त्यामुळे येत्या तीन तारखेला संपूर्णच्या संपूर्ण डबल तीन, तीन वर तीन, एक अधिक बत्तीस असे तेहतीसच्या तेहतीस घड्याळ त्या दिवशी आपल्याला सगळ्यांना विजयी करायचे आहे. त्यासाठी आम्ही सगळेजण आपल्या बरोबर आहोत, खांद्याला खांदा लावून आहोत. सगळ्याच उमेदवारांना मनापासून शुभेच्छा. अजितदादांनी आपल्यावर अजितदादांनी आपल्यावर मोठी जबाबदारी टाकलेली आहे. आपल्याला आपल्या सगळ्यांच्या सांगण्याप्रमाणे एकत्रितरित्या केलेलं आहे आणि मला एक आनंद आहे की मला जबाबदारी दिली आणि फुरसुंगी गावामध्ये पुन्हा एकदा कुठलाही गटतट न राहता सगळे एकोप्याने आलेले, सगळेच सगळे एकत्र झाले. जिथं गाव तिथं विजय अशी परिस्थिती निर्माण होईल.
महाराष्ट्राच्या तिजोरीच्या चाव्या दादांच्या जवळ आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये पुण्याचं डीपीडीसी जे आहे आपलं जिल्हा नियोजन मंडळ, त्यातून या सगळ्या नगरपालिका असतील, पुणे जिल्हा असतील, याच्या विकासासाठी निधी दिला जातो. त्याची चावी दादांच्या हातात आहे, कारण ते पालकमंत्री आहेत. आणि आपण फुरसुंगी गावाला जास्तीत जास्त निधी कशा पद्धतीने मिळेल हे दादांच्या माध्यमातून भविष्य काळामध्ये पाहणार आहोत. आपण जरी महायुतीमध्ये असलो तरी वरच्या पातळीवर महायुतीचा निर्णय असा झालेला आहे की ज्या ठिकाणी स्थानिक पातळीवर लोकांना जे हवं आहे त्या पद्धतीने निवडणुका लढवाव्यात. आणि मग आपण फुरसुंगीमध्ये सर्वजण जो अजितदादांचा विकासाचा दृष्टिकोन आहे तो डोळ्यासमोर ठेवून आपण एकत्र आलो आणि या निवडणुकीला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळाच्या चिन्हाच्या निमित्ताने सामोरे जात आहोत. एक नक्कीच आहे की मगाशी सांगितलं गेलं, समोरच्यांना दिसलं की सगळी ताकदीची मंडळी एकत्र आलेली आहे, न एकमेकाचं न पटणारी दोन माणसं एकत्र आलेली आहेत राहुल दादा. आणि आता सांगावं लागत आहे वरती वेगळं द्या खाली वेगळं द्या, तसं आमचं नाही. आम्हाला उमेदवाराचं नाव सांगण्याची गरज नाही, जिथं घड्याळ दिसेल तिथं मतदान करा. हा आमचा पक्ष, हे आमचं चिन्ह, हा आमचा अजितदादांचा विचार, हे आपल्या सगळ्यांना सांगायचं आहे. निवडणुकीच्या शेवटच्या दोन तीन दिवसात अफवाही उठतील की अमका असं करतोय, तमका असं करतोय. कुठल्याही अफवेवर विश्वास ठेवायचा नाही. फक्त घड्याळ, सगळ्या उमेदवारांनी घड्याळ सांगायचं आहे. या शंभू महादेवांच्या जागृत मंदिरामध्ये आपण एक जो निश्चय केलेला आहे की नगराध्यक्ष तर आमचा होणारच आहे, पण बत्तीसशे बत्तीस उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळाच्या चिन्हावर निवडणूक लढवणारे उमेदवार या ठिकाणी विजयी करायचा आहे.
ज्या पद्धतीने आबांनी आता सांगितलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवारांचा विजय या ठिकाणी निश्चित होत आहे, कारण फक्त चार प्रभागा पाच प्रभागांचे नारळ फोडण्याचा कार्यक्रम आपण इथे घेतलेला आहे. अण्णा, आम्हाला आनंद आहे, जे काही आता राजकीय घडामोडी झाल्या त्या घडामोडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सर्व बत्तीसच्या बत्तीस ताकदवार उमेदवार आपण या पॅनलमध्ये देऊ शकलो आणि त्याचं श्रेय हे सर्व पॅनल प्रमुख असतील आणि जे काही या नगर परिषदेचे प्रभारी चेतन आमदार चेतन दादा टोपे पाटील यांच्या सर्वांच्या समन्वयाने हा सगळा फौजफाटा तुमच्या समोर दिसत आहे. नगराध्यक्षाचा उमेदवार संतोषजी सरोदे आणि सर्व उमेदवार
या प्रचंड तुमच्या आमच्या ताकदीने या नगर परिषदेवर शंभर टक्के राष्ट्रवादीचा झेंडा फडकवतील अशी शंभू महादेव चरणी मी प्रार्थना करतो. आणि आगामी काळामध्ये सर्वांनी पॅनल टू पॅनल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं घड्याळ या चिन्हासमोर बटन दाबून कुठेही कोणाला न घालता आपण सर्वांनी पुढे जायचंय. आपण इथून पुढे काळामध्ये अफवा पसरतील, हा एकच चिन्ह चालवतोय, तो एकच चिन्ह चालवतोय, या कुठल्याही अफवांवरती आपण विश्वास ठेवू नका. आपण एक संघ असलो तर कुठलीही ताकद आपल्याला पराजित करू शकणार नाही असा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि या ठिकाणी आपल्याला सर्वांना आम्हाला तुम्हाला सांगू इच्छितो, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने सर्व उमेदवार घड्याळाच्या एका चिन्हावर उपलब्ध आहेत आणि सर्व एका चिन्हावर उभे असल्या कारणानं कोणाला क्रॉस करण्याचा किंवा सांगण्याचा प्रश्न येणार नाही. समोरच्या पॅनलचा किंवा समोरच्या पक्षाचा त्यांचं म्हणायला झाली तर युती झाली आहे, पण ती युती मैत्रीपूर्ण झाली आहे का, कोणाच्यात कोणाला मिळेल नाही, हे सगळं चित्र आज आपल्याला स्पष्ट झालेलं आहे. कोण कमळावर मतदान मागतोय, कोण धनुष्यबाणावर मागतोय किंवा कोण वेगवेगळ्या चिन्हांवरती मत मागताय, पण आपल्याला फक्त एकमेव सगळ्या राष्ट्रवादी पक्षाच्या घड्याळाच्या चिन्हावरती मतदान मागायचं आहे. त्यामुळे लोकांना बाकीचे चिन्ह लक्षात ठेवण्यासाठी खूप वेळ जाणार आहे आणि तो फायदा आपण सर्वांनी घ्यायचा आहे. माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वजण काम करत आहोत. अजितदादा पालकमंत्री आहेत, अर्थमंत्री आहेत, त्याच्यामुळे या नगर परिषदेला आगामी काळामध्ये निधीची कमतरता भासणार नाही असा शब्द प्रवीण शेठ कापटे, गणेश शेठ ढोरे, राहुल शेठ चोरगडे आणि प्रकाश नाना हरपळे असतील किंवा इतर सर्व पदाधिकारी आहेत यांच्या समोर दादांनी दिलेला आहे.
Sarita Desai, Star Maharashtra News, Pune.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.